Audio Jungle. Audio Jungle.
Jodbhavi Peth police Thane. गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 101/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 118(1), 115, 652 3(5) प्रमाणे. गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण: दिनांक 12/2/2025 रोजी 8 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास रमांजली चौक, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 14/2/2025 रोजी 11 वाजून 12 मिनिटाला. फिर्यादीचे नाव रोहित भारत कांबळे, वय वर्ष 24, राहता सिद्धार्थनगर, कुमटे गाव, सोलापूर. आरोपितांचे नाव संदीप राजू भालेराव, विजय मारुती भालेराव, त्रिशुला विजय भालेराव, आरती विजय भालेराव, राहता जमावस्ती, भवानी पेठ, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी व बहीण निकिता बोकेफोडे हिला तिच्या घरी नमूद ठिकाणी सोडून लहान बहीण सथिवनी हिला घेऊन मोटारसायकलवरून घरी जात असताना फिर्यादीस पत्नी फलक हिचेसोबत भांडण केल्याचा राग मनात धरून फिर्यादी व बहीण संजीवनी हिला वरून आरोपितांनी मिळून शिवीगाळ करून हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व तसेच आरोपित क्रमांक 1 व 2 यांनी कोणत्यातरी वस्तूने फिर्यादीच्या पाठीवर व डाव्या दंडावर मारून दुखापत केली आहे. म्हणून तपास सोलापूर फौजदार शेख हे करीत आहेत.